नमस्कार, महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, आपण आलो आहोत आता छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघामध्ये. आपण अ, जाणून घेऊयात इथल्या नागरिकांच्या काही प्रतिक्रिया. अ, काय सांगाल, इथे काय कोणाची हवा आहे?
इथे राजूभाऊ शिंदे यांची हवा आहे.
त्या राजू शिंदेची हवा जास्त आहे.
राजूभाऊ शिंदे.
राजूभाऊ शिंदे.
हवा तर राजूभाऊ शिंदेची हवा वाटते.
राजू शिंदे.
राजू शिंदे.
राजू शिंदे.
रमेश गायकवाड.
राजू शिंदे आणि संजय शिरसाट.
राजूभाऊ शिंदे.
शिंदे शिंदे.
राजू शिंदे.
राजू शिंदे त्यांची हवा आहे.
हे महाराष्ट्रात जे अ, फोडाफोडीचं राजकारण झालं त्याबद्दल काय वाटतं?
खूप वाईट झालं. हे जनतेला न आवडणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला गद्दारी आवडत नाही. याच्यामुळं अं, जनतेने ठरवलेलं आहे का महाविकास आघाडीला मत द्यायचं आहे.
हे जे महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण झालंय त्याबद्दल काय सांगा?
राजकारण फोडाफडीचं आता ते तर काही सांगता येणार नाही म्हणा एवढं, पण आता जे काय आहे ते आता स- राजूभाऊ शिंदेच येणार आहे. संजय शिरसाट तर काही येणार नाही फिक्स. राजूभाऊ आमदार आहे.
नवीन चेहरा पाहिजे ना.
हे जे महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण झालं ते काय वाटतं तुम्हाला, त्याबद्दल कसं वाटतंय?
त्याच्याबद्दल तर काय चालूच आहे आता, काय ना काय राजकारण, काय लोकांना गरिबाच्या परेशानी होऊ लागली सगळी.
मग आता जे सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत संजयजी शिरसाट यांच्या कार्यकाळात काही कामं झाली, विकास कामे?
तशी झाली, पण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती फास्ट ती नाही झाली.
कारण की ते अं, पहिल्यापासून ते ना एकदम हे करेल आहे, सगळ्या गोष्टीचा एक पाठपुरावा करेल आहे सगळ्या गोष्टीचा. ते काम करते म्हणून आम्हाला एवढी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. जास्त काम करण्याची शक्यता आहे त्यांच्यामध्ये, हुनर आहे तेवढं त्यांच्यात, करू शकतात ते.
म्हणजे विकासाच्या कामांची अपेक्षा तुम्हाला राजू शिंदे यांच्याकडनं आहेत?
काय विकास तर काही झालेले नाही आहे. आमच्या बस्तीत तर जागोजागी फक्त अड्डेच आहे दारूचे, सात आठ तर अड्डे. काय परिवर्तन काय झालेलं नाही. रस्ते तसेच आहे, काय खड्डे गिड्डे, डेनिस लाईन, तशा समस्या बऱ्याच काही आहे, पण काय हाल झालेले नाही आहे. आणि बाकीचे परिवर्तन आहे तर ते त्यांच्याच तिकडे कुठं काय ना पदमपुऱ्यामध्ये तिकडेच त्यांनी चांगलं काम केलेलं आहे बस. बाकीचे समस्या काय हाल केलेले नाही आमच्या इकडे काही.
अशातला भाग आहे.
या भागात काही विकास कामं झालीच नाही असं म्हणताय तुम्ही?
विकास कामं झाली पण खूप दोन वर्षात थोडीफार झाली, तेही थातूर मातूर झाली बऱ्याच ठिकाणी. आता आपण तुम्ही बघता, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही शहरभर फिरत असता. हा जो संग्रामनगरचा पूल आहे तो पूल कसा झाला? खालून एक ट्रकही जात नाही, मग खोदायचं काम पडलं. असं विकास काम झालेलं आहे आपल्याकडे. लोकांना येड्यात काढायचे कामं चालू आहेत.
आणि आता जे सध्याचे जे आमदार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल, काही विकास कामे झालीत का?
विकास विकास काय चालू आहे त्यांचं बी थोडंफार, पण आता कसं आहे, जर नवीन चेहरा पाहिजे ना आता.
या मतदारसंघामध्ये काही विकास कामे झालीत का?
हा, झाले ना, रस्त्याचे काम झाले, ते झाले.
मग विकास कामे झाली तरी तुम्हाला नवा चेहरा पाहिजे.
नवा चेहरा पाहिजे आता. नाही, आता काय आहे, काय काम अजून बाकीचे आहे, काय ना काही आहे का नाही?
ते तर काही माहित नाही आपल्याला, बरं झाली दिसता नजरेला भरपूर दिसता, झालेले भरपूर काम.
अ, अ, सर्वात पहिले अ, विकास विकास कामं करताना राजभवने अ, गुंठेवारीचा प्रश्न उठवला पाहिजे. द- दुसरी गोष्ट, वाळूज महानगर या ठिकाणी गट नंबर जे आहेत त्या गट नंबरमध्ये आता अ, सिडको अ, सिडकोनी ताबा घेतला होता, पण अ, राज अ, तेव्हा अ, तो सुद्धा प्रश्न अ, राजभवनी मार्गी लावला पाहिजेत. ग- आणि अ, फक्त तिकडली विकास कामं अशी फक्त मेन रोड झालेले आहेत, पण गल्लोगल्लीतले जे रोड आहेत ते जशाच तसे आहेत, खड्डे आहेत. आणि ते अ, राजभवनी अ, या गोष्टीकडं पाण्याच्या अ, पाण्याचा प्रश्न आहे त्या गट नंबरमध्ये वडगावला सिडकोमध्ये सुद्धा पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न त्यांनी लवकरात लवकर सोडवले पाहिजेत अशी अ, नागरिकांची अ, मागणी आहे.
मग आता जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा काही महायुतीला फायदा वगैरे होईल असं काही वाटतं का?
नाही नाही, बिलकुल. जनतेला मा बहिणीलाही कळून चुकलंय का भावाच्याच खिशातले पैसे चोरून आम्हाला द्यायलेत. जसा किराणा वाढला, आता दिवाळीचा किराणा जो दोन हजारला यायचा आता चार चार हजार रुपये लागायलेत. म्हणजे आपलाच पैसा घेऊन आपल्याला द्यायलेत, हे जनतेला कळलंय, लाडक्या बहिणीलाही कळलंय.
पण महायुती सरकारने जी लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, अशा अनेक योजना त्यांनी राबवल्या, त्याचा काही फायदा होईल का अ, सरकारला?
त्याचा काय फायदा नाही, ते आमचे पैसे आम्हालाच वाटते. ते महागाई एवढी वाढली, तेलाचे भाव वाढले, डिझेल वाढले, पेट्रोल वाढले, बऱ्याचशा काही गोष्टी वाढल्या, जी एस टी लावली हर चीजवर. ते काय फायदा तर काय आहेच नाही त्याचा काही. ते उगं पब्लिकला गुमराह करू राहिले, दुसरं काहीच नाही. त्यांची सरकार यावं म्हणून, बाकीचं काहीच नाही.
पण अ, ज्या महायुतीमध्ये ते आहेत, ज्या शिंदे सरकारमध्ये ते आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजना ही आणली, लाडका भाऊ योजना आणल्या, याचा काही फायदा होईल असं वाटतं का?
आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी खूप हुशार आहेत. त्यांना कळतंय की इलेक्शनच्या तोंडावर दिलेले त्यांना गाजर आहे. इकडे पंधराशे रुपये वाढवायचे पण द्यायचे त्यांना, इकडे महागाई वाढवायची. दिवाळीच्या फराळाचे रेट वाढले, तर तेल वाढलंय, हे सगळं म्हणजे पंधराशे द्यायचे, तीन हजार खिशातून काढून घ्यायचे.
लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारने आणली त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
फायदा तो आता कसं आहे, इकडं लाडली बहिणाचा पैसे तर देऊ लागले, पण सगळं प- खाया पियाचे आयटम सगळं वाढून टाकले ना त्यांना. तेल हे सगळं चालूच आहे ना, काही ना काही. इक- इकडनं देता इकडनं घेतात.
अच्छा.
आहे का नाही?
राजूभाऊ शिंदेची हवा आहे. अ, जे आता सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत संजयजी शिरसाट यांच्या कार्यकाळात काही कामं झालीत का?
या दोन वर्षात थोडीफार कामं झालीत, तेही जरा बोगस कामं झालेली आहेत. मातीवर सिमेंट टाकल्या गेलं, डांबरीकरण त्याच्यावर थोडं उकरायचं सिमेंट टाकत, प्रॉपर कामं काही झाली नाहीत. आणि ते कसे सोमवार ते शुक्रवार तिथंच असतात, शनिवार इथं असतात, भेटगाठी होत नाहीत.
काय पोचवणार.
कामं जे झाले ते फक्त वरून वरून दिखावा झालाय.
दिखावा झाला, काऊन की आता ते गुवाहाटीला पळून गेले ना, परत त्यांना प लोकांना तोंड दाखवायचे म्हणून थातूर मातूर काम चालू केले त्यांनी काही.
काय वाटतं दादा, जे आता तुम्ही सांगितलं की अ, राजू शिंदे ही तुमची पसंती आहे, तर काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला? जर आमदार ते झाले तर काय अपेक्षा आहे?
काय युवा नेता आहे ते, काही ना काही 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 ना काही काही करणार ते. संजय शिरसाट जे केलेलं आहे ते पहिले काय केलेलं आहे, काय काय बाकीचे काम काय केले नाही त्यांनी. जे आहे ते ते तोंड बघून बघून कामं केले त्यांनी काय काय.
अशा काही नागरिकांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. विकास कामांना घेऊन बऱ्याच नागरिकांच्या थोड्याशा त्रस्त अशा प्रतिक्रिया आपल्याला आलेल्या आहेत. आपण बघूयात अजून काही आपल्याला नागरिक मिळत आहेत का आणि बघूयात.